नाशिक शहरामध्ये खुनाच्या घटनेमध्ये वाढ होत आहे. दरम्यान या घटना थांबण्यास तयार नाही आहेत. इंदिरानगर भागामध्ये काल रात्री 12 वाजेदरम्यान खुनाची घटना घडली असून त्यामध्ये संतोष उर्फ छोटू काळे, राहणार वय 38, वसाहत क्रमांक 1, इंदिरानगर याचा खून झाल्याने परिसरामध्ये खळबळ उडालेली आहे. काल घरातून संध्याकाळी 6 वाजता बाहेर जातो म्हणून संतोष उर्फ छोटू काळे हा घरातून बाहेर पडला. मात्र उशिरापर्यंत घरी न परतल्याने त्याच्या वडिलांनी इंदिरानगर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवली होती. दरम्यान पोलिसांनी शोध मोहीम हाती घेतली असता गरवारे परिसरामध्ये रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचे तो दिसून आला. दरम्यान त्यास दवाखान्यात नेले असता घटनास्थळीच त्याचा खून झाल्याचे सांगण्यात येत आहे. दरम्यान सूत्राच्या माहितीनुसार दोन अज्ञात व्यक्तींनी दगड व वार करून संतोषचा खून केल्याचे सध्या बोलले जात आहे. घटना समजताच इंदिरानगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच अनेक ठिकाणी CCTV footage वगैरे बघून अधिक तपास सध्या करत आहे. दरम्यान खुनाच्या घटनेने पुन्हा एकदा नाशिक शहर हादरले आहे. गुन्हेगारी कमी होत नाही आहे. किरकोळ कारणातून देखील युवक आपल्या युवकाचा किंवा मित्रांचा खून करण्यास मागं पुढे बघत नाही आहे. नाशिकमध्ये पोलिसांचा धाक राहिला नसल्याचे चित्र समोर दिसत आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, नाशिक येथून.